ॐ रोगान् शेषान् पहंसि तुष्टां हृष्टा तु कामान् सकलानभीष्टान् त्वामाश्रितानां न विपन्नराणां त्वमाश्रिता ह्यां श्रयतां प्रयान्ति. गहन आनंद चिंतन ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या तेवीस. प्रिय श्री श्री ठाकुरांनी तुला त्यांचे नाव जपण्याचे अधिकारी बनविले आहे. तेच तुला त्यांचे नाव जपण्याचे सामर्थ्यही देतील. त्यांच्यावरच विश्वास ठेव. जप नाही केला, थोडा केला या प्रकारच्या विचारांमध्ये जो वेळ घालवतोस त्या वेळेचा उपयोग जप करण्यासाठी खर्च कर. मी श्री श्री ठाकूर तसेच श्री श्री माताजींजवळ सतत तुझ्या कल्याणासाठी प्रार्थना करीत असतो. तुझा सतत शुभाकांक्षी स्वामी गहनानंद. ॐ शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.